नमस्कार, मी जयश्री तुमचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज होती हनुमान जयंती, तर आम्ही आलो होतो बजाजनगरमध्ये. तिथं आहे मोठं हनुमानाचं मंदिर आणि इथं मी माझ्या बाबांना सुद्धा घेऊन आले होते, कारण बाबा आले होते ज्ञानेशच्या वाढदिवसासाठी. तर मग चला म्हटलं त्यांनाही दाखवून येऊया आपण. आणि गर्दी खूप होती, तर आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि आम्ही जात निघालोच होतो. तर ज्ञानेश म्हटला, मम्मी मला इथं काहीतरी टाकायचं, म्हणून मग पैसे घेतले आणि मग त्याने त्याच्या हातानेच टाकले. तुम्ही न बघितलं असते कसं त्याने हात वरती करून टाकलं. खूप हौस आहे त्याला असं दानपेटीमध्ये दान करण्याची. तर चला बघा ही रांगोळी किती सुंदर काढली आहे. सुंदर रांगोळी आहे, पण काय मुलं किंवा मोठे जरी त्याच्यावरती फुलं ठेवतात पण त्या रांगोळीला शोभा नाही ठेवत. रांगोळी काढल्यानंतर त्यावरती फुलं ठेवायची अजिबात गरज नसते, पण ती रांगोळी त्याच्याने थोड्याशा याच्याने खराब दिसायला लागते. तर खूप सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. तर मी थोडंफार कॅप्चर केल्या, ते तुम्हाला दाखवतेच. हे बघा, अशी छान अशी हनुमानाची मूर्ती कॅप्चर केली मी आणि जवळच फुलं ठेवून दिले होते त्याच्यावरती. नंतर जाता जाता म्हटलं अरे किती छान रांगोळी काढली, काढणाऱ्याने किती मेहनतने काढली होती. आणि भूमी आणि मी आम्ही आता निघालो होतो आणि बाबा आणि निलेश आणि ज्ञानेश सोबत पुढे निघाले होते. आणि चपलांचा एवढा गर्दा इथं होता की चपला सापडत नव्हत्या. आणि मग म्हटलं आमच्या चपला तर आम्ही लांबच काढल्या होत्या. आणि मध्येच मला एक पुस्तकांचं हे छोटंसं दुकान दिसलं, तर मग मी इथं थांबले. तर हे होतं हॅप्पी थॉट म्हणून, मला नाही माहिती काय आहे हे हॅप्पी थॉट म्हणून. तर त्यांचं हे स्टॉल होतं. तर इथं सगळे पॉझिटिव्ह थिंकिंगचे बुक होते. तर मग मी म्हटलं कोणतं घ्यावं, तर मलाही घ्यायचं होतं, पण मग मी न घेता भूमीलाच मी ध्रुव बाळाचं घेतलं. तर ते हिंदीमध्ये आहे. तर या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तिला ते एक बुक वाचायचं आहे. कसं आहे, मुलांना थोडंफार आपण वाचायला शिकवलं किंवा त्यांना सवय लावली तर थोडंफार त्यांच्या ज्ञानमध्येच फरक पडतो, म्हणजे वाढ होते आणि त्यांचं जे बोलण्याचं किंवा वाचनाचं जे लेवल आहे ती वाढत जाते. तर बघा मी इथं पीठ काढते आहे घाटा करण्यासाठी. तर हे ज्वारीचं पीठ आहे, म्हणजे एक प्रकारचं ज्वारीचं वेगळा प्रकार, म्हणजे आमच्याकडे म्हटलं जातं चिकणी, तर ते असतं लाल कलरची. तर त्याच्यापासून दुसरं काहीच बनत नाही, फक्त हे पापडांसाठीच वापरली जाते. तर ही प्रोसेस कशी बनवतात पिठाची ते मला माहिती नाही. आता बाबा आले ना तेव्हा हे पीठ घेऊन आले होते. मग मी इथं 2 वाट्या ते पीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ आणि सोडा टाकला होता चिमूटभर. तर असं हे भिजून घ्यायचं आणि मग एका भांड्याला तेल लावलेलं होतं आणि मग आता गरम पाणी किंवा तुम्ही थंड पाणी याच्यामध्ये टाकू शकता. तर ते पाणी उकडल्यानंतर आपल्याला हे यामध्ये घालायचंच असतं.
तर हा खूप प्रसिद्ध प्रकार आहे आमच्याकडे. तर याच्या जे पापड होतात, तयार होतात, तर त्यांना पान असं म्हणतात. तर ते पानसुद्धा असं काळ्या कलरचं दिसतं आणि सगळं जे पापड बिबळे जे आमच्याकडे बनवले जातात तर ते विस्तववरती भाजले जातात. अगदी छान असे खुसखुशीत होतात आणि किती खाऊ असं वाटतं. खूप चवीलाही टेस्टी बनतात. तर बघा, इथं आता पाणी जे आहे ते तापतं आहे. आता जे मी रवण जे भिजवलेलं आहे ते यामध्ये घालून घेते. तर भूमी बघत होती की मम्मी तू काय करते, तर म्हटलं बघ किती सोपं आहे ते आणि खायला पण एकदम चवीचं छान लागतं. तर कसं आहे ना, हे पिठाचं कधी कधी ही ज्वारी चांगली निघाली तर बरं, नाहीतर मग कडू लागतं. तर आणि याची प्रोसेस मध्ये गहू किंवा तांदूळ असं काहीच वापरता येत नाही, फक्त ज्वारी असते, म्हणजे तिला म्हणतात चिकनी. आता माझ्याकडे नाही किंवा मी गावाकडे असते तर तुम्हाला दाखवलं असतं की ते चिकनी कशी असते. आणि तर एक तुम्हाला सांगायचंच राहिलं, मंदिरातून निघाल्यानंतर आपल्या भूमीची चप्पल कोणीतरी घेऊन गेलं, म्हणजे त्याची चप्पल आम्हाला सापडलीच नाही. खूप वेळ आम्ही शोधली, पण म्हटलं चला ठीक आहे, आपल्या मागे जी कटकट असेल ती निघाली आणि नव्याने सुरुवात काहीतरी होईल. जे काही वाईट म्हणजे वाईट गोष्टी किंवा म्हटलं त्याच्या म्हटल्यानंतर जे निगेटिव्ह एनर्जी असते ती निघाली असं आम्ही मानलं आणि निघालो. तर बघा इथं हा घाटा आहे तो थोडासा जमा होतोय आणि थोडंसं याच्यामध्ये गाठीसुद्धा होत आहे. तर याच्यामध्ये कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करावं लागतं. तर मी काय केलं, थोडं पाणी घातलं यामध्ये, जेवढं मला करता आलं तेवढं मी केलं. आणि माझ्याकडे ना इलेक्ट्रिक मशीन आहे मिक्सी, तर मग ते मी यामध्ये थोडी फिरवली तर एकदम पातळ असा मस्त छान असा घाटा तयार झाला होता. आणि हे करण्यासाठी मला 20 मिनटं लागली होती. तर 20 मिनिटामध्ये हा जो घाटा आहे तो एकदम छान रेडी झाला होता. तर यामध्ये तिखट किंवा दुसरं असं काहीच वापरलं जात नाही, याच्यामध्ये फक्त मीठ आणि सोडा असतो, बस एवढंच. आणि त्याला चवीलाही इतकं उत्तम लागतं, खूप सुंदर लागतं. तर बघा मी एवढं खूप वेळेस मिक्स केलं तरीसुद्धा याच्यामध्ये गाठीच होत्या. आणि हे खाद्य आहे ते खूप साधं सोपं आहे आणि पचायलाही सोपं जातं. तर कुणाकुणालाच आवडतं, कुणाला नाही आवडत, पण माझ्या घरामध्ये मला हा सगळ्यात फेवरेट आहे. तर आई नेहमी माझ्यासाठी थोडंसं तरी काढून ठेवते. तर त्या महिन्यात आला तर ठीक, नाहीतर मग जेव्हा भेटेल तेव्हा मला देते, कारण हे पीठ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 5-6 महिने टिकू शकतं. तर एवढं तर आम्ही काही ठेवत नाही, 2-3 महिन्यामध्येच त्याचा वापर करून घेतो. तर बघा मी याच्यामध्ये आता मिक्सी फिरवली होती आणि हे एकदम पातळ झालं होतं रवण. तर याच्यामध्ये आता आपण मीठ वगैरे सगळं आधीच टाकलेलं होतं. तर हे सगळं मी आता थोडं कमी गॅसवरती शिजू देणार आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला एकदम कमी गॅसवरती शिजू द्यायचं असतं.
तर आमच्याकडे हे असे पापड बनवतात आणि बिबळेसुद्धा बनवतात. आणि नवीन नवीन प्रकारचे पापड मी इथं सुद्धा आल्यावर बघितले. तांदळाचे पापड, परत त्याच्यानंतर पोह्यांचे पापड, खूप काय काय वेगळ्या प्रकारचे पापड करतात इकडे. आणि परत दुसरं काय म्हणतात त्याला, नाचणीचे सुद्धा पापड केले जातात. तर जशी नाचणी दिसते ना, सेम हे पण तसंच दिसतं, पण ज्वारी असते ही एकदम जाड जाड, तर ती चिकनी असते आणि जी आपलं नाचणी असते ती एकदम बारीक असते ब्राऊन कलरची, त्याच्यातलाच हा प्रकार आहे. तर बघा, हा घाटा असा मस्त शिजत होता आणि संध्याकाळपर्यंत मी याला ठेवलं होतं, तर याला पाणी सुद्धा सुटलं नाही किंवा खराब सुद्धा झाला नाही, इतका सुंदर हा झाला होता आणि चवीलाही अतिउत्तम असा झाला होता. तर बघा, असा घाटा झाला होता आणि सगळ्यांना तर मी खायला दिलंच. तर मी आज बनवले होते अजून केळीचे अप्पे बनवले होते कच्च्या केळीचे, तर त्याची रेसिपी सुद्धा उद्या येणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच दिसेल.
तर बघा, मी घेतला आहे chiknichaghata आणि हा थोडा काळवट दिसतोय, बघू शकता, हे बघा, ठीक आहे. आणि यामध्ये थोडंसं कच्चं तेल घालायचं आणि मिक्स करून आपण हे खाऊ शकतो, खूप छान लागतं. आमच्याकडे बनवतात हे जळगावला, म्हणजे खानदेश भागामध्ये ज्वारी असते त्यापासून बनवलं जातं फक्त. तर खूप टेस्टी झालाय.
येते का तुला चालवता?
चालवता येते, पण ते रिमोट आहे ना, हे दाबलं की बरोबर फिरवतं तिला.
हा, कमी दाबायचं त्याला जरा.
कमी असं जरी केलं ना तरी पण ती फाकून जाते. असं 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 असं
मागे कर तिला, मागे कर,
मागे बरोबर जाते. असं असं
पुढे कर, तुझ्या जवळ आण बरं तिला.
अटकून अटकून केलं की.
तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.